पोरांनो, तुम्हाला आहे ना आज आहे ना एक गोष्ट सांगतो मी बरं का, एकदम मन लावून ऐका. एक आहे ना माणूस होता बरं का, त्याला ना बाप नव्हता बिचाऱ्याला, पण त्याला आई होती बरं का. लय पैशावाला होता तो, लय पैशावाला. बिचाराचं लग्न कार्य झालं मस्त, त्याला काय मुलगा मुलगी काहीच नव्हती. तो ना फक्त काय करायचं, पैसा लय होता, फक्त जाय ड्युटीला ये घरी, जाय ड्युटीला ये घरी. पण मग अचानक ना काय झालं, त्याची आई ना आजारी पडली. <clears throat> म्हणजे आजारी पहिल्यापासूनच होती, तिला ना हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम होता. मग एकदा तो त्याला तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेला बरं का. दवाखान्यामध्ये घेऊन गेल्यानंतर डॉक्टरनी काय सांगितलं की सॉरी म्हणे, आता ना ही शेवटची स्टेज आहे म्हणे त्यांची. तो बिचारा ना एकदम घाबरून गेला की त्याला कळलं नाही ना की पहिले आईचं महत्व काय असतं. बाप तर त्यांनी गमावलाच होता, पण आईचं प्रेम असल्यामुळे त्याला आहे ना बापाची आठवण आली नाही. मग तो एका कोपऱ्यात बसला, कोपऱ्यात बसला. मग त्यांनी ना त्याच्या एका मित्राला फोन लावला. तर तो काय म्हणतो माहिती का, बिचारा रडला लय. तो काय म्हटला, ए ऐक ना रे म्हणे की मी आईला ना दवाखान्यात नेलं होतं म्हणे, बिचारीला हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आहे. मी माझ्या पाहुणे रावळेला बी कॉल केला, माझे पाहुणे रावळे पण आले. मग ते मला काय म्हटले की आता नाही वाचू शकत म्हणे, आता लास्ट स्टेज आहे म्हणे. आणि डॉक्टर पण मला तेच म्हणताय की आता तुझी आई एकदम थोड्या दिवसाची सोबती राहिलेली म्हणे. त्या बिचाराचा इतका ढासाढास रडायचा, इतका ढासाढास रडायचा. आणि त्यानंतरून काय झालं माहिती का, तो काय म्हटला माहिती त्याच्या मित्राला, माझ्याकडे लय प्रॉपर्टी म्हणे, माझ्याकडे कोटीना प्रॉपर्टी म्हणे, मग मी एवढी बी दान करतो, मी एवढी बी विकून टाकीतो, फक्त ना माझ्या आईला क्लिअर करा, कारण की आता माझी आई वाचणार नाही. म्हणून मला सगळ्याला काय सांगायचं आहे माहिती का, जोपर्यंत आपल्याला घरामध्ये आई आणि बाप आहे ना तोपर्यंत ना त्यांच्यावरती लक्ष राहू द्या. कारण आपल्याकडे संपत्ती किती पण असू द्या आणि किती पण पैसा असू द्या, पण आई नावाचा पाखरू आणि बाप नावाचा पाखरू जर का एकदा उडून गेला ना तर लय तरसावं लागत बरं का. हा, म्हणून आई आणि बापाला कधी पण जीव लावत जा. रामकृष्ण हरी.